शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
1791 उच्च शिक्षित कंत्राटी शिक्षकांची भरती करणार, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके. आदिवासी विभागाच्या आश्रमशाळामध्ये लवकरच 1791 उच्च शिक्षित कंत्राटी शिक्षकांची भरती करण्यात येईल. ही भरती करताना गुणवत्तेत कुठलीही तडजोड केली जाणार नाही. पेसा कायद्याच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया राबवली जाईल, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नागपूर अमरावती विभागातील आश्रमशाळा शुक्रवार दिनांक 27 जूनपासून सुरू झाल्या. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवात हजेरी लावण्यासाठी आले असताना आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी माजी महापौर माया इवनाते, आदिवासी विभागाच्या अप्पर आयुक्त आयुषी सिंग उपस्थित होत्या. देशात 200 जिल्ह्यातील 22,000 गावामधील 75 विविध आदिम जमातीच्या 28 लाख लोकसंख्येच्या विकासासाठी प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान राबवण्यात येणार आहे. त्यासाठी 24,000 कोटींच्या आर्थिक तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी 15,336 कोटींचा निधी उपलब्ध होणार आहे. यात आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचवण्यासाठी आवश्यक असलेल्या 11 प्राधान्य क्षेत्राचा संबंधित 9 मंत्रालयीन विभागाद्वारे समावेश करून विकास साधला जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. 1791 उच्चशिक्षित कंत्राटी शिक्षकांची भरती करताना कोणत्याही स्वरूपाची तडजोड करणार नाही. तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ANM नियुक्त करण्यात येणार आहे. शिवाय विद्यार्थ्यांना सुखसुविधा देण्याची ग्वाहीही त्यांनी दिली.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA.